समाजकार्य NEWS YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या अपघात विमा योजनेतून दोन कुटुंबांना दिलासा. आमदार यड्रावकर यांच्या हस्ते वारसांना प्रत्येकी 2 लाखांचा धनादेश प्रदान. कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड, कोल्हापूर यांच्या वतीने संस्था विकास सेवा संस्थांच्या सभासदांसाठी राबविण्यात येणारी अपघात विमा योजना ही सभासद व त्यांच्या कुटुंबांसाठी आधारवड ठरत असून या योजनेतून अपघाती निधन झालेल्या दोन सभासदांच्या कुटुंबांना आर्थिक दिलासा मिळाला आहे. शिरोळ तालुक्यातील शिरटी व अर्जुनवाड येथील दोन विकास सेवा सोसायट्यांच्या सभासदांच्या वारसांना प्रत्येकी 2 लाख रुपयांचा धनादेश कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक व आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. जगोंडा पाटील विकास सेवा सोसायटी, शिरटी येथील सभासद वसंत हुग्गे यांचे अपघाती निधन झाले होते. त्यांच्या पश्चात वारस म्हणून असलेले डॉक्टर वैभव हुग्गे यांना कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक व आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते अपघात विमा योजनेअंतर्गत 2 लाख रुपयांचा धनादेश प्रदान करण्यात आला. यावेळी संस्थेचे चेअरमन भरत आप्पासो पाटील, व्हाईस चेअरमन धनाजी धोंडीराम भोसले, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे विभागीय अधिकारी PM More तसेच रणजित काळे उपस्थित होते. याचप्रमाणे श्री हनुमान विकास सेवा सोसायटी, अर्जुनवाड येथील सभासद प्रशांत सूर्यवंशी यांचेही अपघाती निधन झाले होते. त्यांच्या पश्चात वारस म्हणून असलेल्या त्यांच्या पत्नी अमृता सूर्यवंशी यांना अपघात विमा योजनेअंतर्गत 2 लाख रुपयांचा धनादेश प्रदान करण्यात आला. हा धनादेशही जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक व आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते देण्यात आला. यावेळी संस्थेचे पदाधिकारी प्रदीप बाळासाहेब चौगुले सावकार, विशाल विजयराव सूर्यवंशी, चंद्रकांत गंगधर, परसराम बागदी सरकार तसेच सोसायटीचे सचिव अफसरपाशा मुजावर उपस्थित होते. समाज कार्य NEWSसाठी जयसिंगपूरहून दत्तात्रय कदम.